रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, बघा पाणी नसल्यावर किती हाल होतं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या इथं डी पी हे बघा, डी पी चोरीला गेल्यामुळं पाण्याचा एवढा प्रॉब्लेम झाला आहे की जनावरांना सुद्धा आज आम्ही अक्षरशः टँकर भरून आणलाय बघा. म्हणजे मी तुम्हाला दाखवू शकते, टँकर भरून आणलाय, कारण की गुरांचं खूप हाल झाल्यात, गोठे बी एवढे घाण झाल्यात. हे बघा पूर्ण टँकर आहे हो का, आज टँकर भरून आणलेला आहे आम्ही. हे बघा, आणि तो टँकर बी खूप मोठा आहे, ढाळानी जास्त फुल भरल्याने तो काही येत नाहीये. आणलाय आता, म्हणजे कमी आणलाय थोडा. हे बघा माझ्या मुलाने पूर्ण टँकर भरून, कारण की पाणी हे आम्हाला खूप लागतं, दोन टायमाला गोठा धुवायला लागतो. मग आपण पाहू शकताय हो का, आता टँकर तर भरून आणलेला आहे इथं. हे बघा पूर्ण टँकर. भाऊ सावकाश ने, सावकाश जाऊ द्या सावकाश, आणि मोठ्याला उट्या लावा बाबा नो, कारण की ढाळावर आहे, भीती बी वाटती बघा. आता त्याला वळून आणायचं लावायचं. हे बघा आता रिवर्सनी इथं टाकीपाशी हा ट्रॅक्टर आम्ही लावतोय, पाहू शकता तुम्ही. हे बघा, कारण की त्याला खूप व्यवस्थित लावला पाहिजे, त्याला वजन आहे, कारण की टँकर बी लोकांचा आहे, त्याच्यामुळं आपल्याला खूप काळजी घ्यायला लागणार आहे बघा. व्यवस्थित लावला पाहिजे. टाकीपाशीच बारकी मोटर आहे, मग त्याच्या तिथून पाणी उपसून गोठा वगैरे आपण धुवू शकतो बघा. आणि अगदी व्यवस्थित हा लावायला पाहिजे. आता त्याला उटी लावायचं, आता ट्रॅक्टर सोडायचं आहे आपल्याला आणि उटी लावून घेणार आहे बघा. हे बघा टायरला तर आता उट्या लावलेल्या आहेत आणि आता ट्रॅक्टरचं तोंड आपल्याला काढून घ्यायचंय. अगदी निघालं निघालं. हे बघा निघालेलं आहे हे पूर्ण.
असा ट्रॅक्टर आम्ही काढून घेतो. हे बघा आता जॉईंट केलेलं आहे आपण. आलं का इकडं पाणी? हे बघा पाणी चालू झालं.
याच्यात काहीच पाणी का टाकी काय नाही.
हे बघा तुम्ही बघू शकता गोठा बी बघा किती घाण झालाय. डीपी चोरीला गेल्यामुळं किती प्रॉब्लेम म्हणजे हे झालेत. पाण्याशिवाय म्हणतात ना, पाण्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि इथली सगळी जनावरं मुक्त गोठ्यात सोडलेली आहे बघा. आणि इथं आतमध्ये सुद्धा म्हशींचा गोठा एवढा घाण झालाय, तुम्ही पाहू शकता. मग सांगा पाण्याशिवाय काय होऊ शकतं का? पहिले आपल्याला पाणी लागतं. मग तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा.
ए म्हशीच्या मागचा पाईप मागं चालला थोडा.
बघा
आई इकडून ओढून त्या कोकून वड आणि म्हशीच्या मागं सरवाय थोडा.
हा आवडते वडते त्या इथं पाईप बी वडायचं आहे बघा, नाही तर म्हशीने पाय दिला की पाईपाचं डायरेक्ट चीर पडते ह्या पाईपांना.
नाही ना इथं पाईप.
बघा किती घाण गोठा झालाय. पाण्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.